शेतकरी बांधवांनो नमस्कार. आज मी आहे रस्तापूर, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर येथील प्रगतशील शेतकरी श्री दत्तात्रेय शेरकर साहेब यांच्या घरी. आणि दत्तात्रेय शेरकर साहेब हे नेटाफिमचे जुने शेतकरी आहेत. ते गेली 20 वर्ष ऊसाची शेती करत असतात. 15 एकर शेतीमध्ये नेटाफिमचं ठिबक सिंचनचा उपयोग करून सेंद्रिय शेती ते करत आहेत आणि त्यांची जी काही यशोगाथा आहे ती आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण या ठिकाणी जाणून घेणार. नमस्कार साहेब.
नमस्ते.
आम्हाला सांगा की आपण ही जी शेती 20 वर्षापासून गेली करतायत, तर ह्या शेतीमध्ये आपण नेटाफिमचं ठिबक यूज करतायत.
हं.
त्याआधी तुम्ही जे पद्धतीने शेती करत होतात, पारंपरिक पद्धतीने शेती, आणि आता जी तुम्ही आधुनिक पद्धतीने शेती करतायत, तर ह्याच्याबद्दल थोडक्यात आम्हाला तुमचा प्रवास सांगा.
हं. सुरुवातीला जी आपण शेती करीत होतो म्हणजे फ्लोच्या पाण्यावरती.
बर.
आणि फ्लोच्या पाण्यावर करीत असताना प्रामुख्याने नगर नेवासा म्हणल्यावर पूर्ण इथं ऊसाचं बेल्ट आहे हा.
बेल्ट आहे. हा,
आणि इथं जवळजवळ म्हणजे आपलं जे खारं पाणी आहे याच्यावर आणि अधिक रासायनिक खतावर जास्त खर्च होऊन उत्पादन आम्हाला जास्तीत जास्त 28 टनापर्यंत आलेलं.
बरोबर. बर. गटत होतं.
मग शेती परवडण्यावर झाली.
बरोबर.
मग याच्यातून ऑप्शन मग आपण त्याच्यामध्ये मग ड्रिपचा पर्याय सुचवला.
हा, पर्याय निवडला. ओके.
मग आपण एका एकरावर सुरुवातीला ड्रिप केलं.
सुरुवातीला ड्रीप कोणत्या कंपनीची केला आपण?
नेटाफिमच.
म्हणजे सुरुवातीपासून नेटाफिमच्या आपण सोबत आहात.
हा, सुरुवातीपासूनच नेटाफिमला सुरुवात झालेली.
म्हणजे हे कोणत्या वर्षीची गोष्ट आहे आता ही?
याला जवळजवळ 15-16 वर्ष झाले.
वा, बर.
आणि मग त्याच्यानंतर पूर्ण 14 एकरवर वन टाइम आपण netafim drip बसवलेलं 16 mm.
ड्रीप केल्यानंतर मग उत्पन्नामध्ये काय तुम्हाला फरक?
ड्रिप केल्यानंतर पहिल्याच वर्षी आम्हाला 10 टनाचा फरक झाला.
वा.
ट्रीटमेंट तीच होती रासायनिक खताची वगैरे.
हा,
मग असं केल्यानंतर मग सेंद्रिय शेतीकडे वाटचाल झाली आमची.
बर. सेंद्रिय शेतीची प्रेरणा कुठून मिळाली तुम्हाला?
आणि त्याच्या सेंद्रिय शेतीची प्रेरणा अशाच पुस्तकं वगैरे वाचून मिळालेली आहे.
म्हणजे तुम्ही पुस्तक वाचून नॉलेज घेऊन किंवा सेंद्रिय कर्ब का महत्वाचं आहे त्याच्यावरती स्टडी करून तुम्ही त्याच्यात आले.
हो हो.
आज तुमच्या जमिनीचा सेंद्रिय कर्ब किती आहे?
2.10.
बाप, म्हणजे हे हायेस्ट आकडा आहे.
2.10 आहे. 4 वर्षापूर्वी आमचं कृषी विज्ञान केंद्र दहीगावने आणि तसंच आपलं ज्ञानेश्वर सहकार कारखान्याची जी लॅब आहे, 4 वर्षापूर्वी आम्ही तिथं माती पाणी परीक्षण केलं तेव्हा 1.75 म्हणजे 1.75% होता आणि आता 2.10 आहे.
हा, बर. हा, बर.
त्याच्यामध्ये मग पूर्ण आपण केमिकलचा काहीच वापर नाही करत.
अच्छा.
ऊसाचं पाचरट असेल तर ते पेटवत नाही, काय नाही. आपण त्याची कुट्टी करून त्याच्यावर डिकम्पोजरचा स्प्रे करून माती आड करून घेतो.
वा. तर नेटाफिमचं तुम्ही ठिबक केलं, तर पहिल्या वर्षी तुम्ही जेव्हा ठिबक करायला गेले तेव्हा कोणत्या ड्रिपर तुम्ही यूज केला आणि त्याचा डिस्चार्ज काय होता?
तर इनलाईन ॲरिज ड्रिपर आपण यूज केलं आणि त्याचा ताशी 4 लिटरचा डिस्चार्ज होता.
बर. डिस्चार्ज आहे.
हो.
आणि अंतर काय आहे दोन ड्रिपर मधलं?
4.5 बोटाचं.
बर. आता त्या ड्रिपरचं वैशिष्ट्य काय सांगता येईल थोडक्यामध्ये, काय बदल जाणवला?
विशेष म्हणजे आता जे मार्केटमध्ये जे आहे किंवा पूर्वी ज्या कंपन्या होत्या त्यांचं ड्रिपर हे चॉकअप वगैरे जास्त प्रमाणात होत होतं.
हां. बर. ओके.
आणि आता कसं आमच्या इकडं पूर्णपणे हा खाऱ्या पाण्याचा बेल्ट आहे, तर ड्रिपर चॉकअप होते खाऱ्या पाण्यामुळे, तर आम्हाला तो काय प्रॉब्लेम जाणवला नाही.
हां. राईट. हां. म्हणजे तुम्ही 15 वर्षापासून आता यूज करताय, तर अजूनही चोकअप झालेलं नाही.
चॉकअप अजिबात नाही. चॉकअप झाला असतं तर 15 वर्ष आमचं ड्रिपच चाललं नसतं. आणि आमची पूर्ण शेती ड्रिपवरच आहे, एकच माणूस मॅनेज करतो सगळं 15 एकर.
पाण्याचं जे आता वितरण आहे किंवा तुम्ही खत आणि पाणी ड्रीप मधून देताय, तर मग त्याचं पाण्याचं वितरण कसं आहे? म्हणजे सगळीकडे सारखं पाणी पडतं का?
हो, सगळीकडे सारखं पाणी पडतं, काहीच प्रॉब्लेम नाही आहे.
अत्यंत छान. आणि
आणि मी त्याच्यामध्ये सेंद्रिय शेतीचा वापर केला तर आमच्या पूर्ण शेतात तुम्ही बांधाला जरी गेले तर तुम्हाला गांडूळाचीच विष्ठा दिसेल.
तर आपण 15 वर्षापूर्वी नेटाफिमचं ड्रीप केलं, तर ड्रीप करण्यापूर्वी तुम्हाला netafim बद्दल माहिती कुठून मिळाली आणि आपल्या मनामध्ये का असं आलं की आपण नेटाफिमची ड्रीप करायला पाहिजे?
हे आमचे नातेसंबंध आणि मित्र पण आहेत, आदिनाथ जगताप म्हणून, हे तुमच्या याच कोटेशन काढायचं काम करत होते आणि ते आमचे नातलग होते.
बर. बर बर. अच्छा. बर बर.
तर मग असं सहज चर्चा झाली, मग ते म्हणे नेटाफिमचा ड्रिप करा, लाईफ मध्ये अडचण राहणार नाही.
बर.
आणि त्यांचा शब्द 100% करा टाकला.
अच्छा. हां.
15 वर्षात आम्हाला कुठलाच प्रॉब्लेम नाही आला.
आपण 15 वर्षापासून netafim सोबत आहात आणि आपण ड्रीप लाईन दीर्घकाळापासून वापरत आहात. याच्या माध्यमातून आपल्याला एक चांगली एक नेटाफिमची सर्व्हिस मिळाली आणि चांगलं तुमचं जे काही मानसिक शांतता आहे ती मिळाली, कारण ड्रीप कुठे चोकअप नाही, सगळीकडे सारखं पाणी गेलं, सगळं सगळं सारखं खत गेलं.
हो
आणि तुमचं सेंद्रिय कर्ब जे आहे ते तुम्ही त्याच्यावरती सेंद्रिय खतं वगैरे वापरून पाचट कुटी करून सेंद्रिय कर्ब तुम्ही भरपूर प्रमाणात वाढवलेला आहे, म्हणजे 2% जास्त सेंद्रिय कर्ब आहे.
हो.
आणि ह्या शेतीतून म्हणजे सेंद्रिय कर्ब वाढला आणि तुमचं उत्पादन आपण खोडवा पीक तुम्ही किती सांगितलं 98 टन, म्हणजे उच्चांकी तुम्ही ते मिळवलं आणि त्याबद्दल तुम्हाला 2024चा ऊसभूषण पुरस्कार तो सुद्धा मिळालेला आहे.
98 टन. हो.
तर खरंच तुमची जी काही यशोगाथा आहे ती इतर शेतकऱ्यांना सुद्धा प्रेरणा देणारी आहे. तर मी फक्त तुम्हाला एक शेवटचा प्रश्न विचारेन की आपला जो काही हा प्रवास आहे किंवा आपला जो netafim बद्दलचा अनुभव आहे या सर्वांचा विचार करता आपण एकंदरीत आपल्या भागातील शेतकऱ्यांना एक काय संदेश द्याल?
शेतकऱ्यांना सर्वात महत्वाचं म्हणजे जे शेतकरी आता नवीन असतील किंवा जुने शेतकरी पारंपरिक पद्धतीने शेती करत असेल त्यांनी सर्वप्रथम आपल्या शेतामध्ये ड्रिपचा वापर करावा.
हां. बरोबर.
त्याच्यानंतर मग काही सेंद्रिय खतं आपल्या शेतावर तयार करून सेंद्रिय कर्ब वाढण्यास मदत होईल त्यांना.
हां. बरं.
त्याच्यानंतर त्यांनी शेतामधलं जे ऊसाचं पात्रट आहे तर अक्षरशः सर्व शेतकरी आमच्या परिसरातले आहेत तर ते अक्षरशः काडी लावतात त्याला.
हं.
तर ते पात्रट त्यांनी कुट्टी करून किंवा सरी आड करून त्याच्यामध्ये डिकम्पोजरची स्प्रे केला आणि माती आड केलं, त्यांचा सेंद्रिय कर्ब वाढेल.
बरोबर. हां. बरं. हां.
आणि हिरवळीच्या खतांचा एक आड एक आड ज्या वेळेस आपण फेरपालट करतो पिकांची तेव्हा ढेंचा असेल, ताग असेल, इतर असे हिरवळीच्या खतांचा जर वापर केला तर त्यांचा सेंद्रिय कर्ब चांगला राहील आणि उत्पादनाचं पण वाढ होईल आणि ड्रिपना पाणी दिल्यानंतर त्यांची पाण्याची बचत होईल आणि जमिनीची सुपीकता वाढेल.
ओके. हां. हां. उत्पादन वाढ होईल. हां. बरोबर. राईट. आता मार्केटमध्ये आपण बघितलं तर भरपूर कंपन्या आहेत म्हणजे ड्रिपच्या, लोकल कंपन्या पण भरपूर आल्या आहेत. लोकल कंपन्यामध्ये आणि netafim मध्ये आपण काय फरक करता?
netafim मध्ये आणि इतर कंपन्यांमध्ये जमीन आसमानचा फरक आहे. आता जे शेतकरी आहेत त्यांच्याकडे, जे इतर शेतकऱ्यांकडे इतर कंपनीचं ड्रिप आहे तर त्यांची सगळ्यात मोठी समस्या म्हणजे डिस्चार्ज व्यवस्थित नाही, त्याच्यानंतर ड्रिपर चॉकअप होणे, त्याच्यासाठी एकदम महागडे ऍसिड सोडणे.
हां. हां. बरोबर. हां. बरोबर. हां.
आणि तसं आपल्या नेटाफिमचा हा काहीच विषय नाही, प्रॉब्लेमच नाही आम्हाला.
ओके.
आणि प्रॉब्लेम जर असता तर 15 वर्ष ड्रीप चाललंच नसतं ना.
हा, बरोबर आहे. तर शेतकरी बांधवांनो, आपल्याला दत्तात्रय शेरकर साहेबांनी netafim सोबतचा त्यांचा जो काही प्रवास आहे तो त्यांनी सांगितलेला आहे आणि खरंच त्यांचा प्रवास जो आहे तर शेतकऱ्यांसाठी प्रेरणादायी आहे. तर साहेबांनी अतिशय छान माहिती दिलेली आहे आणि ह्या व्हिडिओद्वारे त्यांनी संदेश पण दिला की आपण ड्रीप लाईन यूज केली पाहिजे. त्याच्या माध्यमातून आपल्या शेतीमध्ये भरघोस उत्पादन ते तर मिळणारच आहे, त्याचबरोबर खताची, पाण्याची बचत, मजुराची बचत आणि सगळीकडे एक समान सारखं पाणी आणि सारखं खत जे आहे ते पिकांना मिळणार आहे, पिकांच्या मुळाच्या कार्यक्षेत्रामध्ये राहणार आहे आणि त्यामुळेच शेतकऱ्यांची जी काही आर्थिक प्रगती आहे ती होणार आहे. तर आजच्या या व्हिडिओच्या मार्फत आपण जी माहिती दिली त्याबद्दल आपले खूप खूप आभार.